यांच्यामुळे हे आमच्या लोकांचे हाल झाले, हे बघायला गरजेचं होतं, त्यांनी ते बघावं. परंतु मराठा समाजाला स्पष्टपणानं माझा आव्हान पण आहे आणि सांगणंसुद्धा आहे, मी तुमच्या बाजूने आहे. हे येतील यांच्या स्वार्थासाठी, पण मी पाठिंबा कोणालाच दिलेला नाही, ना महायुतीला ना महाविकास आघाडीला. कुणीही कन्फ्यूज व्हायचं नाही, गैरसमज पसरायचं नाही, कारण हे स्वार्थासाठी काही काय तर फितूर आहेत त्यांच्यात, इकडं आमच्यात राहतात आणि तिकडे जातात, हळूच व्हिडिओ बनवतात आणि आम्ही पक्षाचं नाही म्हणतात आणि त्याच्या पक्षाच्या नेत्याच्या हिताच्या बाजून टाकून देतात. त्यामुळे गैरसमज पसरून घेऊ नका, कारण फितूर अवलादी असतातच, त्याला नाविलाजे मागही होत्या आता यात, आणि हे जाणून बुजून करतात. यांना आणखीनच जाती कोण वाढायचं नाही आहे काही काही जणांना. आणि कोणी भेटलं बी तरी त्यांच्यावर विश्वास ठेवायची काय गरज नाही तुम्हाला, मी आहे ना पठ्ठ्या तुमच्या बाजूनं. अरे गोरगरिबाची भीती हे समजून घ्या मराठ्यांनी, करोडो मराठ्यांची भीती ही पहिली भीती नव्हती. हे जे पळालेत ना आंतरवालीकडं, ही मराठ्यांची भीती, ही तुमचा विजय आहे, गोरगरीब करोडो मराठ्यांचा विजय. त्यामुळं उलट हसायचं, मजा बघायची. कोण काय म्हणला त्यांनी फेसबुक व्हॉट्सअपला सोशल मीडियाला टाकलं म्हणून त्याच्यावर विश्वास नाही ठेवायचा. मी कोणालाच पाठिंबा देत नाही, कोणी येऊ दे, राष्ट्रपती आला तरी देत नाही. हा मराठ्यांना शेवटचा संदेश, कोणी येऊ दे, मी मराठ्यांच्याच बाजूने, गोरगरिबाच्या बाजूने. तुम्हाला आरक्षण देऊ तर मी हालतच नाही. हे दाटून आता फोटो काढी हळू टाकून देते. आता तिथं येते मराठ्याचं केंद्र, कोणी आलं तर मला त्याला हाकून नाही देत येत. समजून घ्या मराठा समाजानं, ते मराठ्यांचं केंद्र आहे, तिथं कोणी येऊ शकतो. त्यामुळे सगळे येतात, भेटतात, निघून जातात. फोटोचा अर्थ पाठिंबा दिला कोणीही धरायचा नाही. तुम्हाला जे करायचं ते स्पष्टपणाने करा. तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचं त्याला आणा, पण असं पाडा रे बाबा ह्यावेळेस पाच एक पिढ्या त्या घरातलं कोणीच नाही उभं राहिलं पाहिजे, इतकं ताकदीनं पाडा. इकडं माझ्या संग फोटो काढला म्हणजे मी त्याचा झालो काय? अजिबात नाही. मराठ्यांना माझा संदेश, मी तुमच्या बाजूने, तुमचा मुलगा म्हणून मरेपर्यंत तुमच्याशी गद्दारी करत नाही, काळजी करू नका. पण आपला महायुतीला पाठिंबा नाही, महाविकास आघाडीला ना, अपक्ष फपक्षाला लगेचच नाही. ते आता कोणत्या तरी नेत्याच घेऊन पैसे घेऊन बहुतेक उभा राहिलं दिसतंय, कामान धामाचं डबडं त्याला कोणी विचारित नाही काय नाही, उभा राहिले.